नमस्कार, जय महाराष्ट्र. मी बंडू केशव सोनार, जनसेवक. आज आपल्यासमोर आलेलो आहे प्रभाग क्रमांक नऊमधून महिला उमेदवार म्हणून माझी पत्नी शीतल बंडू सोनार हे आपल्यासमोर येणार आहे व त्यांच्याबरोबरच युवा नेते सुमित दादा किशोर पाटील हे पुरुष म्हणून आपल्यासमोर मतं घेण्यासाठी येणार आहेत. गेल्या पंधरा वर्षापासून आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मदतीने व यांच्या आशीर्वादाने प्रभागामध्ये मी जनसेवा करत आहे. यामध्ये पंचेचाळीसशे ते बारा हजारपर्यंतच्या आरोग्य तपासणी, रक्त तपासणी मी नेहमी प्रभागामध्ये दर दोन महिन्याला घेत असतो. त्याचप्रमाणे बांधकामगारांच्या ज्या समस्या होत्या आमच्या प्रभागातील, त्या त्या बांधकामगारांना थेट त्यांच्या घरापर्यंत आमच्या वार्डामध्ये कॅम्पिंग घेऊन कमीत कमी दोनशे ते तीनशे बांधकामगारांना त्यांचे संच त्यांच्या घरापर्यंत आम्ही पोहोचवून दिले. त्याच पद्धतीने महिलांच्या आनंदासाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम, महिला दिवसभर घरामध्ये असतात, त्यांना आनंद साजरा करण्याची वेळ मिळत नाही. त्याच पद्धतीने प्रभागामध्ये किमान आमदारकीच्या वेळेस तर आम्ही दहा ते पंधरा कार्यक्रम घेतलेच. त्या प्रत्येक कार्यक्रमाला किमान हजार ते दोन हजार महिला त्या कार्यक्रमाला उपस्थितीत होत्या. त्याच पद्धतीने आप्पासाहेब तिसऱ्यांदा निवडून आल्यानंतर प्रभागामध्ये सर्वप्रथम आप्पासाहेबांचा सत्कार महिलांच्या वतीने मी घेतला. त्या कार्यक्रमाला किमान दोन हजार महिलांनी त्या कार्यक्रमाला येऊन आप्पांचा सत्कार केला होता. असे अनेक उपक्रम मी माझ्या प्रभागामध्ये घेत आहे आणि आजपर्यंत माझ्या
दैनंदिन अडचणी काय सोडवल्या?
दैनंदिन अडचणी माझ्या कंटिन्यू चालूच असतात. प्रभागामध्ये पाणी येत नाही किंवा महिलाच्या हप्त्याच्या दर दर हप्त्याला जे नळाला पाणी येत असतं त्याचं कंटिन्यू महिला माझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये असतात. भाऊ आमच्याकडे पाणी आलं नाही, भाऊ आमच्याकडे कमी पद्धतीचं कमी दाबाचं पाणी येत आहे. तत्काळ त्या समस्या आणि त्यांच्या आरोग्यासंदर्भात बी काही समस्या असल्या तर मी त्या कॅम्पिंग करून त्यांच्या आरोग्य समस्या सोडत असतो. त्याच पद्धती त्याच पद्धतीने महिलांसाठी कॅम्पिंग घेत असतो. आरोग्य संदर्भात रक्त तपासणीमध्ये आपल्या तीन महिन्याची शुगर असते, त्याच्यानंतर सी बी सी असतं, त्याच्यानंतर आपल्या शरीरात ज्या आपल्या ज्या वेगवेगळ्या टेस्ट असतात त्या टेस्ट अगदी मोफत मी घेत असतो. आणि भविष्यकाळामध्ये जर आम्हाला जनतेने साथ दिली आणि आम्ही जर निवडून आलो तर महिन्याला दर महिन्याला दर हप्त्याला म्हणजे महिन्याला दर रविवारी प्रत्येक कॉलनीच्या कॅम्पिंगमध्ये चार चार पाच पाच कॉलनीचा एक कॅम्प करून त्या प्रत्येक महिला असो, ज्येष्ठ नागरिक असो, माझे माझे वडील बंधू सर्व त्यांच्यासाठी सुद्धा मी कॅम्पिंग घेणार आहे. या पद्धतीचे माझ्या वार्डामध्ये म्हणजे भरपूर माझ्या अशा आहेत की आतापर्यंत नव्वद टक्के माझा वार्ड हा म्हणजे हे झालेला आहे, म्हणजे सुफलम आणि सुफलम दहा टक्के राहिलेला आहे. तो सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आप्पासाहेबांनी जे मंजूर केलेलं आहे ते ठेकेदारांच्या मागे लागून रस्ता असो, तुमचं ओपन प्लेस असो, त्याच पद्धतीने राहिलेले काही गार्डनिंग असेल ते सुद्धा त्या ठेकेदारांच्या मागे लागून तत्काळ इलेक्शनच्या अगोदर मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. तर मी प्रभागातील सर्व माता भगिनींना विनंती करतो की ज्या पद्धतीने आपण आमदार किशोरआप्पा पाटील यांना आपल्या प्रभागातून भरगच्च मतदानाने विजय करून एक पाचोरा शहरामध्ये आदर्श घडवला होता, त्याच पद्धतीने यावेळेस युवा नेते सुमितदादा किशोर पाटील तसेच माझी पत्नी शीतल बंडू सोनार ह्यावेळेस आपल्यासाठी मतदानचं दान मागण्यासाठी येणार आहेत. आप्पासाहेबांनी आम्हाला संधी दिली तर आम्ही त्यांच्या संधीचं सोनं करणारच आहोत. पण आजपर्यंत सर्व समाजासाठी आजपर्यंत मी जे काम करत आलो आहे यापुढे त्याच पद्धतीने मी काम करणार आहे. आपलं आशीर्वाद मतदानरूपी माझ्या पत्नीच्या आणि सुमित दादांच्या पदरात पाडावं मी एवढी इच्छा आपल्यासमोर मांडतो आणि तुम्ही माझी इच्छा पूर्ण करणार ही मला पूर्ण गॅरंटी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.